मेघनाताई, ही क्लिप तर अवश्य ताईकडे पाठवा, कारण आता आम्हाला तुमच्या तृप्तीच्या घासाची अपेक्षा आहे, तुमच्या उत्तराची अपेक्षा आहे. कारण हे उत्तर आता तुम्ही स्वतः इथं आल्या, तुम्ही जाणून घेतलं. आमची वाजे मामाच्या डोळ्यातले अश्रू 100% तुम्ही त्यावेळेला तुम्ही सुद्धा भाविवश झाल्यात याची आम्हाला जाणीव आहे. आणि तुमच्या सुद्धा डोळ्यात आलेले अश्रू, त्या अश्रूचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. 26 तारखेला आपलं उत्तराची आम्ही सर्व बाधित शेतकरी या ठिकाणी वाट पाहून आहोत. तरी ती आई असते, आईचं हृदय आपल्या ठिकाणी आहे आणि त्या हृदयाचीच भूमिका आपण पार पाडावी. जालना नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांचा आजचा जो आंदोलनाचा दिवस आहे, कितवा? 83वा दिवस. म्हणजे हे आता सांगायला सुद्धा म्हणजे ध्यानात राहणार किती दिवस झाले. दीर्घकालीन असं हे चाललेलं जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या संबंधाने जे आंदोलन आहे, हे याच्यासारखं आंदोलन दुसरं झालं नाही. बऱ्याच वेळेला आम्ही शासनाला वेठीस धरण्याचा त्यांचा असा आरोप आमच्यावर आहे. काल गुन्हे दाखल केले त्या पद्धतीने जर विचार केला तर त्यांना असं वाटतं की शासनाला हे वेठीस का धरतात, परंतु आम्हाला गेल्या 4.5 वर्षापासून आमच्या शेतात येतात, रानं तोडवतात, माल वगैरे गेले, नाना प्रकारचा त्रास, चहा दूध वगैरे पाजून आमचा सर्व बट्ट्याबोळ करण्याचं काम काही तत्कालीन जे अधिकारी त्यांनी केलं आणि 12.5 लाख रुपयांना आम्हाला एक तेही नोटीस फक्त दाखवण्यापुरती या ठिकाणी प्राप्त झाली असं आम्ही पाहतो. वेगवेगळे नाना प्रकारचे शासनातील प्रशासनातील अधिकारी नेते मंडळी आमच्याकडे इथं भेटायला आले, त्यांनी उपस्थिती दिली, तुमचं काम आम्ही करू, काही म्हटलं आमच्या पाठीमागे राहा. त्यांना असं वाटलं की आपण काम केल्यास नंतर बहुतेक हे आपले कार्यकर्तेच होते का काय कोणास ठाऊक. पण मला प्रामुख्याने एक सांगायचं की आम्ही बाधित आहोत. इथं कोणता विचार कोणता पक्ष हा काहीही इथं मला असं वाटतं थारा द्यायला आम्ही त्यांना तयार नाही. परंतु काल एक आम्हाला अशीच अशा या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे सर्व नेते कार्यकर्ते संघटनांचे व्यापारी संघटना असेल ते आम्हाला भेटायला आले. आम्ही ही जे आंदोलन केलं म्हणजे 84 दिवसाच्या अंतर्गत काही विहिरीत उड्या टाकल्या, माकड चाळे आम्ही स्वतः स्वाभाविकच आमच्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला नाविलाज झाला. आम्ही आता गुन्हेच नाही तर ज्याला जाऊन बसावं असं आम्हाला प्रामुख्याने वाटलं, कारण याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून टोकाचं पाऊल सुद्धा उचलण्याचा आमच्या बाधित शेतकरी काही तरुण असल्यामुळं तरुण रक्त त्यांचं खवळण्याचं काम झालं. परंतु काल एक आशेचं किरण आम्हाला या ठिकाणी थोडंफार प्राप्त झालं असं वाटतं की सन्माननीय आमचे तालुक्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर भाऊ यांनी आपल्या राज्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री मेघनाताई बोर्डीकर, विशेष म्हणजे स्वतंत्र प्रभार असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की ते आमच्या marathwada चे आहेत, विशेष म्हणजे मंत्री आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते नेता नाही, त्या स्वतः बाई असल्यामुळं आईचं हृदय त्यांच्या ठिकाणी आहे. आम्हाला आता खात्री आहे. म्हणजे भीमाला पाच पांडवापैकी भीमाला कोणी जेवायला बोलीतच नव्हतं, पण ज्यावेळेस भीम जेवायला गेला तर त्याचं कारण असं असायचं, भीम जेवायला गेला तर त्याला इतकं वाढाव कोणी, त्याला ढेकरच येत नव्हता महाराज. सतत नुसतं टाकीत राहा खात राहायचा, टाकीत राहा खात राहायचा. आणि मग प्रसंग लोकांवर याचा की याला कशाला आमंत्रित करायचं. एक वेळेला असंच देवाकडे आमंत्रण आलं, रुक्मिणी वेगवेगळ्या लक्ष्मी नाना प्रकारच्या अष्ट दाशा त्यांनी आणल्या, अष्टमहासिद्धी आणल्या, भोजन केलं, काही भीम काही नाही म्हणायला तयार नाही. भगवान श्रीकृष्णाकडे सर्व ह्या घाम आला, अहो याला वाढायचं का काय राक्षसी का कोणी हा. तर त्यावेळेला भगवंताने एक त्याचं गमक सांगितलं, वर्म सांगितलं की तू काय म्हण, आता जा, एकच भजा वाढ नाही तर भूत भाताचा एकच कण वाढ, एका कणामध्ये सुद्धा तो आता ढेकर देईल, त्याला तुमची आरड्या माहित नाही तुम्हाला. म्हणजे काय, कुंतीचा घास म्हणा तो ताबडतोब ढेकर दिल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ आहे कुंतीचा घास म्हणजे तृप्तीचा घास. मेघनाताई ही क्लिप तर अवश्य ताईकडे पाठवा, कारण आता आम्हाला तुमच्या तृप्तीच्या घासाची अपेक्षा आहे, तुमच्या उत्तराची अपेक्षा आहे. कारण हे उत्तर आता तुम्ही स्वतः इथं आल्या, तुम्ही जाणून घेतलं, आमचे वाजे मामाच्या डोळ्यातले अश्रू 100% तुम्ही त्यावेळेला तुम्ही सुद्धा भाविवश झाल्यात याची आम्हाला जाणीव आहे. आणि तुमच्या सुद्धा डोळ्यात आलेले अश्रू, त्या अश्रूचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही, अशा भावना विवश होणाऱ्या मेघनाताई काल पाऊण तास तुम्ही इथं द्याला, आम्ही बाजूला बसून त्या ठिकाणी ऐकलं. आता 6-26 तारखेला आपलं उत्तराची आम्ही सर्व बाधित शेतकरी या ठिकाणी वाट पाहून आहोत. तुमच्या नेतृत्व करणारी कोणी असलं तरी ती आई असते, आईचं हृदय आपल्या ठिकाणी आहे आणि त्या हृदयाचीच भूमिका आपण पार पाडावी हीच आमच्या बाधित शेतकऱ्याच्या वतीने आम्हाला मेघनाताईला आवर्जून कळकळीची विनंती करायची आहे.